salgरेत संत रोहिदास महाराज जयंती मोठ्या भक्तिभावात साजरी. सर्व समाज एकत्र आल्याचे पाहून मन भारावून गेले. शिवसेना नेते तानाजी सातपुते. संत रोहिदास महाराजांचे विचार आचरण करून सर्व चर्मकार समाज एकत्र येणे गरजेचे. विजय तात्या पाटील. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सलगरे येथे संत रोहिदास महाराज जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावात व उत्साहात साजरा करण्यात आला. या दिवशी सकाळपासूनच सोपान महाराज यांचे वारकरी सांप्रदायिक कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर दुपारी 12 वाजता संत रोहिदास महाराजांच्या प्रतिमेला पुष्पांजली अर्पण करण्यात आली. उद्योजक रवींद्र अथने व विजय तात्या पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर शिवसेना नेते तानाजी सातपुते, ग्रामपंचायत सदस्य विजय तात्या पाटील, चर्मकार संघटनेचे बीटी चव्हाण व दशरथ खटावकर, मारुती शिंदे, उद्योजक रवींद्र अथने, लोणारवाडी उपसरपंच मधुकर सातपुते, डॉक्टर सूर्यकांत जाधव, महादेव सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविकमध्ये प्राध्यापक सरदार अजितराव यांनी संत रोहिदास महाराजांचे कार्य कसे होते याविषयी समालोचन केले. यानंतर तानाजी सातपुते, विजय पाटील व PD Chavan यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी विजयतात्या पाटील बोलताना म्हणाले, जयंतीच्या निमित्ताने सर्वजण एकत्र येऊन सामाजिक एकोपा अबाधित राखणे गरजेचे आहे, असे ते म्हणाले. शेवटी समाजातील विद्यार्थ्यांचा एक शैक्षणिक साहित्य देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. संपूर्ण जयंतीचे नियोजन प्राध्यापक सरदार अजितराव, चंद्रकांत अजितराव, मिरासो अजितराव, विलास अजितराव, रामदास अजितराव व समाजातील सर्वांनी केले. पाहूया यावेळी शिवसेना नेते तानाजी सातपुते यांनी केलेले मोलाचे मार्गदर्शन.
मी बघतोय कित्येक वर्ष झालं तुम्ही एक प्रामाणिकपणे एकत्र येऊन तुम्ही जयंती साजरी करता, कारण हा प्रामाणिकपणा आपल्याला दिला ते संत रोहिदास महाराजांनी दिला. कारण त्यांचं ब्रीदवाक्य आहे, मन चंगा तो कटोती में गंगा. त्याचा अर्थ असा आहे की त्यांनी सर्व मानवधर्माला तो विषय सांगितला आहे, मन चंगा तो कटोती में गंगा. आपलं मन निर्मळ साफ असेल तर आपल्याला विचार चांगले येतात आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या आयुष्यात आपण सर्वांनी राबलं पाहिजे, काम केलं पाहिजे आणि निस्वार्थी निभावनानी आपण काम ते केलं पाहिजे. त्यामध्ये त्या ब्रीदवाक्यात ते गोष्टी लपलेल्या आहेत आणि ते सर्वजण तुम्ही अंमलात आणता. त्यासाठी जे काय आपल्या घरात पहिल्यांदा आपलं घर, नंतर आपला समाज, नंतर आपलं गाव आणि नंतर आपला देश. ही जी काही रचना आहे त्यातूनच आपण आपल्या सगळ्या गोष्टीची कामाची पद्धत असून दे किंवा नोकरीची पद्धत असून दे किंवा आपल्या समाजाची शिकवण असून दे, ते आपण अंमलात आणतो. कारण घरातनं आपण एकदा सुरुवात केली तर समाजात आपण पोचू शकतो. आणि समाजातली पोच कशासाठी लागते आपल्याला? आपल्या सुखात दुःखात जे आपण काय करणार आहे तर त्यासाठी आपण एकत्र येत असतो. काही जण म्हणतात आम्ही एकत्र येत नाही, ठीक आहे, राहून दे, इतके दिवस आलो नाही, राहून दे, पण कुठं तरी एक शिस्त लावून आपल्यातले काही ठराविक लोक पुढाकार घेतात, त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. कारण का की आपल्यातले घरातले कोणी मुलं मुली असतील, लग्नासाठी आपण प्रयत्न करत असतो, त्यासाठी समाज आठवतो, किंवा आपल्यातलं कुठलं तर दुःखाचं कार्य असलं तर आपल्याला समाज आठवतो, किंवा आपल्या कुठला तर गोष्टीचा अन्याय झाला तर आपण समाज आठवतो. पण ह्यासाठी आपण गाव लेवलला किंवा तालुका लेवलला किंवा ह्याला जिल्हा लेवलला किंवा राज्य लेवलला एकत्र असलो तर आपल्याला ह्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होतो आहे. त्यासाठी राष्ट्रीय चर्मकार महासंघातून आपण इथं मोठ्या प्रमाणात अजयराव जिथं फॅमिली आहे त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण त्यांना सर्वांना पदाधिकारी केल्यापासून त्यांनी चांगल्या पद्धतीनं काम इथं करतात. त्यासाठी त्यांनी वधूवर सूचक मंडळसुद्धा स्थापन करून दोन वेळा जेणेकरून आता सलगरच्या आसपास समाज विखुरला गेलेला आहे पण गोरगरिबाचा आहे, त्यांनी शेतात काम करणारे असून देत किंवा आपल्या चप्पलचं काम करणारे असून देत, ते एकत्र येऊन जवळजवळ 70 मुलामुलींची नोंद झाली आणि त्यातले काही लोकांचे मुलामुलींचे लग्न झाले. ही कारण कशामुळे झालं? तुम्ही एकत्र आलात आणि तुम्ही एकत्र काम केलात आणि त्यावेळेस तुम्हाला समाजाचे कुठं तर कळालं. नाही तर तुम्ही काय करताय, कुणाला तर सांगता मध्यस्थाला, मध्यस्थ काय करतोय त्याला काय माहीत नसते, कुणाचं इकडचं पण माहीत नसते तिकडचं पण माहीत नसतंय. काय गोष्टी खोट्या बोलून त्याने जुळवाजुळवी करून समाजाचं किंवा त्या मुलाचं किंवा मुलीवर काही प्रमाणात अन्याय होतोय. तर इथं कसं आहे, एक समाजातले आपल्या ज्येष्ठ लोक मध्यस्थी करून त्यांची काय गोष्टी आहेत त्यांना माहीत असतात आणि सर्वजण एकत्र आल्यामुळं कुठं काय आहे कुठं काय नाही या सर्व लोकांना आपल्याला माहीत असल्यामुळं आपल्या समाजात न्याय मिळाला जातो आहे. त्यासाठी हे सगळं समाज एकत्र येणं आवश्यकता आहे आणि तुम्ही सर्वजण इकडचे सलगरचे एकत्र या लागलात त्याबद्दल मी परत एकदा तुमचं सर्वांचं धन्यवाद व्यक्त करतो आणि तुम्ही असंच पुढं एकजुटीनं राहावा, कारण तुमच्यातले आता लहान मुलं मुले असतील पुढची पिढी त्यांना पण हीच शिकवण द्या. कारण का तुम्हाला मागाशी पण बोललो, पहिला आपलं घर, नंतर आपला समाज, नंतर आपलं गाव आणि नंतर आपला देश.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.